हे आहे केळीचं सोप, म्हणजे केळीच्या झाडाचा जो बुंध्याचा भाग असतो खालचा, त्याला केळीचं सोप किंवा केळीचा गाभा किंवा केळीचे काले असं म्हटलं जातं. हे जे केळीचे सोप असतात हे खूप थंड असतात, आता स्पर्शालाही खूप थंड आहे आणि हे ग्राहक असतात, म्हणजे कुठेही ब्लीडिंग टेंडन्सीज असतील किंवा अतिसार असेल तर ते आळून आणणारे असे हे केळीचे सोप असतात. हे थंड असल्यामुळे शरीरात खूप गरमी होत असेल किंवा उष्णता वाटत असेल, खूप तहान तहान होत असेल किंवा पिरियड्समध्ये किंवा शौचाला रक्त जास्ती जात असेल तर ह्याचा रस वापरला तर त्याचा खूप छान उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्याच्याच बरोबर जर लघवी अडली असेल, म्हणजे लघवी होतच नसेल किंवा लघवी होताना त्रास होत असेल, उन्हाळी लागत असेल तर याचा रस आणि गाईचं पातळ केलेलं तूप असं एकत्र घेतलं तर त्याला खूप चांगला आणि लवकर फरक आपल्याला बघायला मिळतो. आणि त्याच्यामुळे हे अश्मरी म्हणजे स्टोन्स, म्हणजे युरिनरी स्टोन्स, किडनी स्टोन्स किंवा इव्हन किडनी फेल्युअर मध्ये सुद्धा वापरलं जातं. त्यामुळे ह्याच्याबरोबर जेव्हा आपण किडनी चांगलं करणारी किंवा स्टोन पाडणारी अशी औषधं देतो तेव्हा त्याचा खूप छान आणि लवकर उपयोग आपल्याला बघायला मिळतो. हे स्वभावाने थंड असल्यामुळे याचा कल्क करून म्हणजे साधारण चटणीसारखा करून ते शतधौत घृतात कालवून जिथे नागिण उठलीये तिथे लावलं जातं. त्याच्यामुळे नागिणीचा जो प्रचंड दाह असतो तो कमी व्हायला खूप मदत होते. पूर्वीच्या काळात एखादा विषारी पदार्थ जर पोटात गेला तर याचा रस द्यायचे, त्याच्याने तो जो विषारी पदार्थ आहे तो सिस्टीम मधून लवकर बाहेर पडायला मदत व्हायची. आता सुद्धा ह्या केळीच्या सोपाची भाजी दक्षिण भारतामध्ये खाल्ली जाते आणि हा व्हेजिटेरियन लोकांसाठी एक उत्तम हेल्दी ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा याची भाजी करून बघा आणि आम्हाला नक्की कळवा तुम्हाला कशी वाटली.